हो, फक्त 21 दिवस रोज सकाळी उपाशीपोटी हा एक ग्लास ज्यूस प्या आणि बघा तुमच्या त्वचेत, शरीरात, एनर्जीमध्ये केवढा फरक जाणवतोय. 22व्या दिवशी तुम्ही स्वतःहूनच घ्याल. सुरुवात गाजराने करूया. त्वचेसाठी नैसर्गिक ग्लो आणि डोळ्यासाठी उत्तम. आंबे हळद सूज कमी करते आणि नैसर्गिक स्किनसाठी टॉनिकचं काम करते. आवळा जे व्हिटॅमिन सीचं भंडार आहे, रोग प्रतिकारशक्ती वाढवते आणि बीटरूट रक्तशुद्धी करते, हिमोग्लोबिन वाढवते आणि थकवा कमी करते. नंतर हे सगळं स्वच्छ धुवून बारीक पीसमध्ये कट करा आणि मिक्सरच्या जारमध्ये टाका. नंतर एक ग्लास पाणी टाका आणि मिक्सरला बारीक वाटून घ्या. नंतर हे गाळून घ्या. तुम्ही सुती कपड्यांनी गाळलं तरी चालेल आणि जो राहिलेला चोथा आहे तो फेकून नाही द्यायचा, त्यामध्ये भरपूर फायबर्स असतं, ते तुम्ही थालीपीठ किंवा पराठ्यामध्ये यूज करू शकता. नंतर ह्या ज्यूसमध्ये एक लिंबू पिळून घ्यायचा आणि काळं मीठ टाकायचं चवीसाठी. सगळं मिक्स करून आपण आईस ट्रेमध्ये हे भरून ठेवायचं. तुम्ही असा ताजा पण रोज ज्यूस करू शकता, पण रोज जमत नसेल तर आईस ट्रेमध्ये भरून ठेवायचे आणि रोज सकाळी त्यातले 2 क्यूब टाकून त्यामध्ये थोडंसं कोमट पाणी टाकून आणि मध मिक्स करून हा ज्यूस प्यायचा आहे. 21 दिवसाचा हा डिटॉक्स चॅलेंज मी सुरू केलाय. कोण कोण माझ्यासोबत आहे त्यांनी कमेंटमध्ये I am in लिहा आणि हो, लाईकचं बटन दाबायला विसरू नका. One habit, total change, let's do it together.